नमस्कार मंडळी, एक मोठी बातमी घेऊन आलोय जी तुमच्या करिअरचा गेमच बदलू शकते. कधी वाटले का की लिंक्डइनवर नोकरी शोधणं म्हणजे वेळ आणि संयमाचं अल्टिमेट टेस्टिंग आहे? पोस्ट दिसतात पण कंपन्या गायब आणि अर्ज केलात तरी उत्तर मिळेल याची खात्री नाही. पण आता या सगळ्या गोंधळाला रामराम ठोकायला ओपन ए आय येतंय, एक नवा ए आय आधारित जॉब्स प्लॅटफॉर्म घेऊन. हो, हेच ओपन ए आय जे चॅट जी पी टी मागे आहे, आता नोकरी शोधण्याचं भविष्य बनवायला सज्ज झालंय. पण हे लिंक्डइनपेक्षा वेगळं कसं? तर इथे ए आय थेट मॅचिंग करणार, कंपन्यांना हवे असलेले टॅलेंट्स आणि उमेदवारांची कौशल्य एकदम नेमकी जुळवून. म्हणजे वेळही वाचणार आणि अचूक मॅचही होणार. अगदी छोट्या कंपन्यांसाठी सुद्धा खास प्लॅटफॉर्म असणार जे ए आय क्षेत्रात भरती करू इच्छितात, कारण ओपन ए आयला माहीत आहे की भविष्य हे ए आयमध्येच आहे. आता गंमत बघा, ओपन ए I, Microsoft आणि लिंक्डइन हे सगळे एका साखळीतच आहेत. लिंक्डइनचा को फाउंडर रीड होफमॅन हा ओपन ए आयचा गुंतवणूकदार आणि मायक्रोसॉफ्ट जो लिंक्डइनचा मालक आहे तोच ओपन ए आयचा सर्वात मोठा इन्व्हेस्टर. म्हणजे आता आपलेच पार्टनर्स एकमेकांना टक्कर देणार. ओपन ए आय आता चॅटबॉट पुरता नाही थांबणार. सॅम ऑल्टमॅन यांचा प्लॅन मोठा आहे. ते नवीन ॲप्स, ब्राउझर आणि सोशल नेटवर्किंग प्लॅटफॉर्म्सवर सुद्धा काम करतायत.